नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नाराजी नाट्य गेल्या कित्येक दिवसांपासून चालू होते. त्याचाच एक दुसरा पार्ट म्हणून शपथविधी दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणजे सध्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नाराजी नाट्याचा आणि त्यांचा अपमान झाल्याचा व्हिडिओ सध्या सगळीकडे होतोय व्हायरल. शिवसैनिकांनो, तुम्हाला संताप येत नाही का, असं सध्या कोण बोललंय, नेमकी कोणी केली आहे टीका आणि नेमका काय होतोय व्हिडिओ व्हायरल. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काल मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली, मात्र तत्पूर्वी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. मात्र त्या दरम्यान त्यांचा अपमान झाल्याचा एक फोटो सध्या प्रचंड स्वरूपात व्हायरल होतोय. तो आपण समोर पाहताय की या फोटोमध्ये श्री एकनाथ शिंदे हात जोडतायत, मात्र बाकीचे नेते खाली बघतायत. यामुळे या व्हिडिओने सध्या राज्यात खळबळ उडवली आहे. नेमका कोण आहे हा व्हिडिओ, कोणता हा व्हिडिओ बघूया सविस्तर, त्या व्हिडिओची होते चर्चा. आपण मित्रांनो या फोटोमध्ये देखील बघतायत की एकनाथ शिंदेचा चेहरा अतिशय नाराजीने पडलेला दिसत आहे. दुसरीकडे अजित पवार मात्र खुशीने मोठे मोठे हसत आहेत आणि त्यानंतर तो दुसरा शपथविधीचा व्हिडिओ पुढे येतोय. या व्हिडिओमध्ये आपण जर पाहिलं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आता तिथून जात असताना एकनाथ शिंदेंनी हात केला, परंतु त्यांच्याकडे ते त्यांनी बघितले देखील नाही आणि शिंदे हात जोडत राहिले. त्यानंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये शपथ घेऊन पुढे येत असताना त्यांनी हात जोडला, परंतु देवेंद्र फडणवीस आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खाली मान घातली, त्यांच्याकडे बघितलं देखील नाही. यामुळे हा महाराष्ट्राचा अपमान आहे का, अशी चर्चा शिवसेनेकडून केली गेली. मित्रांनो, याच व्हिडिओची चर्चा सध्या महाराष्ट्रात सुरू आहे. आपल्याला काय वाट काय वाटतंय, महाराष्ट्राच्या मराठी माणसाचा हा अपमान झालाय का, असे का केले असं असावे बरे? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.